थंडी आणि धुके लोकांचा जीव घेऊ लागले आहे. शहाजहापूरमध्ये भीषण अपघातात 12 जणांना प्राण गमवावे लागले आहेत. गंगा स्नानासाठी जात असलेल्या भाविकांच्या वाहनाची ट्रकला टक्कर बसली. सकाळी 10:30 वाजता हा अपघात झाला. बरेली फारुखाबाद हायवेवर हा अपघात झाला आहे. 12 जण एका रिक्षात बसून जात होते. मर्यादेपेक्षा अधिक प्रवासी या ऑटोमध्ये बसले होते. यामुळे मृतांचा आकडा वाढला आहे. अपघातानंतर स्थानिकांनी ट्रकच्या काचा फोडल्या. दाट धुक्यामुळे हा अपघात झाल्याचे सांगितले जात आहे. वरिष्ठ पोलीस अधिकारी, जिल्हाधिकारी घटनास्थळी पोहोचले असून पोलिसांनी मृतदेह पोस्टमार्टमसाठी पाठवले आहेत. पोलीस तपास करत आहेत. दमगडा गावातील लोक गंगा स्नान करण्यासाठी ऑटोने फारुखाबादमधील पांचाल घाटाकडे जात होते. अल्लागंज येथील सुगसुगी गावाजवळ समोरून येणाऱ्या ट्रकने ऑटोला धडक दिली. यामुळे ऑटोमध्ये प्रवास करणारे 8 पुरुष, 3 महिला आणि एका मुलाचा मृत्यू झाला. ट्रक ताब्यात घेण्यात आला आहे. चालक फरार झाला आहे.
आजच Smart Maharashtra News चॅनलला सबस्क्राईब करा.